नमस्कार मित्रांनो, परत एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आत्ता वाजल्यात 7 आणि आपण नेहमीप्रमाणे करतोय आज सुरुवात. तसं लेटच झालं, काय 2-3 दिवस झालं किंवा एक आठवडा झालं लेटच उठतोय, काय <laughs> विषयच कळणार नाही, सगळं नियोजनच हुकलंय. पण ठीक आहे, चला असू द्या. काल फिटनेस केलं गाडीचं, ती एक जबाबदारी टळली. आता 10-15 दिवसांनी परत इन्शुरन्स आलाय, इन्शुरन्स भरतो म्हणजे गाडीचे सगळे झंझटच संपन. ठीक आहे, चला असू द्या. 7 वाजल्यात आता, आता आपण करतोय चालू. आज 12 ट्रिप मारले, 1100 रुपयाचं इन्सेंटिव्ह मिळेल. पहिलेच टार्गेट तुटलं नाही. का परवा दिवशी काहीतरी 7-8 ट्रिप मारल्या तर आज 12 मारायचे, लगेच 1100 रुपयाचं ट्रिप टार्गेट तुटन. उद्या ते उबरचं टार्गेट बदलन, त्याच्यामुळे आज 12 ट्रिपा मारायच्यातच होते ना. आज कमीत कमी 3000 होते, जास्त अपेक्षा नाही का तर 7 वाजल्या चालू कराय. बघू आज किती होते. ट्रिप बी रोज सकाळी ट्रिप बी झिरो करतो आणि ट्रिप ए CNG भरल्यावरती झिरो करतो, म्हणजे ॲव्हरेज पण समजतं. आणि हे ट्रिप बी काय होतं की बा संध्याकाळी आल्यावर आपली गाडी किती चालली त्याचा अंदाज येऊन जातो की बा किती रुपये किलोमीटर पडले आपल्याला गाडी आणि किती पैसे झाले. आता का काम करू वाटत नाही की 4-5 किलोमीटरचं पिकअप देत आहे आणि कस्टमर समजा 5 किलोमीटरचं पिकअप असलं 2 किलोमीटर गेलं की ट्रिप कॅन्सल करतं, त्याच्यामुळं ट्रिपा मारण्याची इच्छा राहत नाही. आता मी सुद्धा काय करणार आहे की बा उबर ह्या आठवड्यात, त्याच्यामुळेच माझा उबरला धंदा झाला नाही. उबर रेट कमी करतंय, रेट कमी केलं त्याच्यामुळे बऱ्याच लोकांनी उबर चालवायचं सोडून दिलंय. त्याच्यामुळं आता लांब लांबचे पिकअप पडतायत आणि लांब लांबच्या पिकअपच्या नादात कस्टमरला वाटतं लय लांब गाडी आहे. हे बघा आता 5 किलोमीटर पिकअप ह्याला ती 5 किलोमीटर 14 मिनटं दम नाही निघत, तो निम्म्या रस्त्यात गेलं की लगेच कॅन्सल करतो. आता हे ट्रिप समजा 1-2 किलोमीटर पिकअप असलं तर ठीक होतं, 5 किलोमीटर पिकअप कस्टमरला वाटतं लगेच गाडी असावा. त्याच्यामुळे मी सुद्धा आता काय करणार आहे, उद्यापासून ओला आणि रॅपिडो चालवायला चालू करणार. काय होतं हे मला 4-5 दिवस हाच अनुभव येतोय की कस्टमर थांबत नाही हे ट्रिप होस तर, त्याच्यामुळं म्हणजे ट्रिप होस तर म्हणजे गाडी येऊस तर दम दम निघत नाही कस्टमरला आणि हे रेट बी देत नाही आणि त्याचा इन्सेंटिव्ह बी काय म्हणावा असा नाही. त्याच्यामुळं ओला चालवायचं, ओला जरा बऱ्यापैकी देतोय. ओलाचं काय विषय आहे तो पण मी काल फिटनेस करायला गेलतो, त्या गाड्यांचा अनुभव विचारला तर ते म्हणले की ओलाची जी येईन ती ट्रिप उचलायची, ओला धंदा देतं. तर तो फॉर्म्युला मी एकदा आजमावून बघणार आहे. का तर ओलाची सिस्टीम अगोदर बी तशीच होती बरं का. म्हणजे जे आता हे रडारची सिस्टीम आणली त्यांनी, त्याच्या अगोदर बी ती स्पेशल एक जणाला एक ट्रिप द्यायचं आणि जर ट्रिप त्याच्या कंटिन्यू घेत गेलं ना तर ते थांबूनच नव्हतं ते. तसं अजून बी तसं आहे म्हणतात, पण आता विषय कसं तसं करावं लागेल की बा जी येईन ती ट्रिप घ्यायची. ते उबरचं कसं आहे, उबरचं आपल्याला जी आवडते ती ट्रिप घेता येते. <laughs> असं किती बी सोडून दिला तरी उबर काय असं म्हणजे बऱ्यापैकी ट्रिप राहतात. तसं ओलाची सिस्टीम नाही, ओला जी ट्रिप घेईन त्यालाच ट्रिप देतं, अशी सिस्टीम आहे. तर आता काल ते आपलं काल तसं मला कळले, तर उद्या त्याच्यावर अंमलबजावणी होईल, बघू आता काय होतंय.
आत्ता वाजलेत 8 वाजून 20 मिनटं, आपले झाले 300 रुपये, 2 ट्रिपा झाल्यात. आता नाश्ता करतो. नाश्त्याला लय लेट नका करू, लेट नाही करायचं का तर तब्येतीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आता सध्या मी मुंबईच्या ट्रिप त्यासाठी सोडल्यात की बुवा आता तब्येतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, पैसे तर केव्हा पण कमवता येईल. आता सध्या असा विषय झाला की जेव्हा मला मुंबईच्या ट्रिपा येत नव्हत्या तेव्हा असं वाटायचं केव्हा मुंबईच्या ट्रिपा येणार केव्हा, म्हणजे आधी मला उबरच्या ओलाच्या भरोश्यावरच राहावं लागायचं की बुवा उबरने ते कुठं मुंबईची ट्रिप दिली तरच मुंबईला जायचं. पण आता मला प्रायव्हेट पण इतके फोन येतात आणि ओला उबरचे पण एवढे भाडे येतात आणि मी नेमकं <laughs> जायच्या टायमिंगलाच नाही म्हणतोय. पण ठीक आहे, असू द्या. आता काय सगळ्याच गोष्टी नाहीत भेटत. मुंबईला जायचं म्हणलं तर थोडाफार जेवणाचा त्याचा प्रॉब्लेम होतोच. किती आपण वेळच्या वेळी जेवण केलं तरी पण तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत वजन वाढत नाही थोडंफार त्यामुळं तोपर्यंत जायचंच नाही. त्याच्यामुळं मी आत्ता व्हिडिओमध्ये नंबर देत नाही. नाही तुम्हाला माहिती आहे की मी जुन्या वेळी 2-3 व्हिडिओमध्ये नंबर दिलता, पण मला भाड्यांचे भरपूर फोन यायला लागले आणि मी त्यावेळेस नेमकं ठरवलं की बाहेर जायचंच नाही. आणि मग असं दुसऱ्याला भाडं द्यायचं मला पटत नाही का तर तो सर्व्हिस कसा देईन. कस्टमरने आपल्यावर भरोसा ठेवून आपल्याला फोन केलेला असतो आणि आपण दुसऱ्याला भाडं द्यायचं म्हणजे त्यात काही अर्थ नसतो. कस्टमर एकदा आलेला परत आपल्याकडेच आला पाहिजे याची आपण पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळं मग मी नंबरच द्यायचा बंद केला. आणि ज्या लोकांना खरंच माझ्याशी कॉन्टॅक्ट साधायचे, आता भाडे तर मी बाहेरचे मारीतच नाही म्हणा, पण समजा दुसऱ्या बाबतीत किंवा कशाला पण त्यांनी इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज करू नका, डायरेक्ट काम लिहून पाठवा. म्हणजे काय होतं, मी हायला रिप्लायच करत नाही आणि म्हणजे <laughs> भरपूर मेसेज येतात. त्याच्यामुळं म्हणजे काय खरंच तुमचं जेन्युइन काम असलं तरच मेसेज करा. आणि गाडी घेऊ का नको या विषयावर माझ्याशी काय तुम्ही सल्ला घेऊ नका, का तर मला पण एवढा अंदाज नाही आहे म्हणजे ह्याचा कशाचा गाडीचा की बुवा गाडी चांगली कंडिशनमध्ये. मग मला एक सबस्क्रायबर मित्र म्हणत होते की तुमचे काय चार्जेस असतील ते देतो मी, तुम्ही गाडी बघायला या. तर त्यांना माझं सांगणं आहे की बुवा <laughs> मला बी कळत नाही गाडीतून काय आता दूर निघायला लागला तर मला सुद्धा कळत नाही आल्या कुठून दूर निघतोय. त्याच्यामुळं मी बी तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य ड्रायव्हर आहे. मी असा लय एक्सपर्ट नाही की बुवा लय आता मला गाडी बघून समजन. पण जर एखाद्याला खरंच आता ओला उबेरचं नवीन नवीन फार अडचणी येतात, तर लय अडचण अशी येत असेल तर तुम्ही मेसेज करू शकता. आणि गाडी घ्यायच्या बाबतीत काय मेसेज करू नका, मी काय सांगू पण शकत नाही की बुवा तुम्ही गाडी घ्या आणि नका घेऊ.
बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल मुंबईला जायचं म्हणजे जेवायचा झोपायचा कसा प्रॉब्लेम होतो. तर विषय काय होतो, शक्यतो सकाळचं आपण पिकअप केलं पहाटे 4-5ला तर काय प्रॉब्लेम होत नाही. आपण म्हणजे 7-8 वाजता तर ड्रॉप करतो. पण विषय काय होतो की समजा आपण 10 वाजता पिकअप केलं, 10 वाजता आपण नाश्ता केलेला असतो, तिथे जायला आपल्याला वाटतात 3, 3:30. तिथे आपल्याला जर 1 वाजता जर दुपारचं जेवायची सवय असली तर 2 तास आपल्याला भूक दाबून धरावं लागते. किंवा कधी कधी काय होतं, आपण दुपारचं नेमकं जेवणारच असतो, तेवढ्यात आपल्याला मुंबईची ट्रिप येते की बुवा समजा आपण दुपारी 1 वाजता जेवतो आणि आपल्याला 12:30 वाजता जर ट्रिप आली तर असं म्हणता येत नाही कस्टमरला, बुवा आता माझं 1 वाजता टायमिंग आहे आणि आता मग मी जेवू का? तसं नाही ती समजा तुम्ही 12:30 वाजता जर जेवायच्या आधी जर ट्रिप आली आणि तुम्ही जर ट्रिप घेतली तर ती ट्रिप सोडल्याच्या पुढं नंतरच तुम्हाला जेवण आहे. आणि मध्ये मुंबईला जाताना एक फूड मॉल लागतो, तिथं <laughs> वडापाव भेटतो किंवा हे बी भेटतं, पण ती कस्टमरच्या ह्याच्यावर आहे की तो थांबला पाहिजे तिथं. आणि उगाच भांडून ह्याचे हे करून थांबवण्यात काय अर्थ नाही. कस्टमर सहखुशीने थांबला पाहिजे तर अर्थ आहे त्याला. आणि सहसा वडापावच खायला वेळ भेटतो, दुसरा एवढा वेळ नसतो की बुवा आपण निवांत चपाती भाजी भाजी खायची. कस्टमर बऱ्यापैकी थांबत नाहीत, काय काय थांबवतात तेव्हा आपल्याला भूक नसते, असा विषय राहतो. तिथं गेल्यावर पण कुठं आपण कोणत्या एरियात गेलो त्याच्यावर तिथं आपल्याला हॉटेलची काय माहिती नसते. आणि मुंबईत असा विषय आहे की आपण कुठं पण गाडी सोडून जाऊ शकत नाही. जिथं हॉटेल आहे तिथं पार्किंगच नसते आणि जिथं पार्किंग आहे तिथं जवळपास कुठं हॉटेलच नसतं. असं बऱ्याच वेळा झालं आहे माझ्यासोबत की बुवा नो पार्किंगमध्ये गाडी लावून जेवायला गेलो, असं जेवता जेवताच उठून बघतो गाडी आहे का गेली बुवा. म्हणजे असं होतं की बुवा जेवताना आपलं लक्ष लागत नाही. आणि तब्येत वाढवायची म्हटलं की जेवताना म्हणजे <laughs> निवांत जेवलं पाहिजे असं म्हणणं आहे माझं. त्याच्यामुळे मुंबईला तो त्रास आहे की बुवा <laughs> पुण्यात लय मोकळं वातावरण आहे, तसं मुंबईत आपण कुठंच गाडी सोडून जाऊ शकत नाही की बुवा प्रत्येक ठिकाणी नो पार्किंग नो पार्किंग असतं. त्याच्यामुळं मुंबईचा मला लय अनुभव आहे. नाही तर असं ज्या लोकांना तब्येत चांगली आहे किंवा जागायची तयारी असते त्या लोकांसाठी मुंबईच्या ट्रिप एकदम अतिशय चांगला ऑप्शन आहे. का तर पैसे एकखट्टे येतात, जायचे 2000 यायचे 2000, काही येताना कमी भेटतात, जाताना बी कधी कधी जवळ ड्रॉप असलं तर कमी भेटतात. पण समजा बोरिवली, मीरा भाईंदर तिकडे जर ड्रॉप असेल तर बऱ्यापैकी पैसे भेटतात. आणि मी तर काय करायचो की बुवा एअरपोर्टला ड्रॉप असला तरी एअरपोर्टला ड्रॉप करायचो आणि तिकडे बोरिवली साईडला जाऊन थांबायचो. का तर एअरपोर्टला कधी कधी इतकी गर्दी असते, नंबरच लागत नाही. त्याच्यामुळं तिकडं वर जायचं, मग जरा निवांत वातावरणात जाऊन कुठंतरी चांगली सावलीची जागा बघायची, तिथं गाडी लावायची, निवांत झोपायचं. आता माझ्या गाडीला फॅन बी होता, तो फॅन काढला मी. का तर मुंबईला जायचं म्हटलं तरच ते फॅन लागतो. का तर उन्हाळ्याच्या दिवसात तर असं दमच निघत नाही गाडीत, फॅन असले जरा बरं वाटतं.
एक नंबर. मस्तपैकी नाश्ता केलेला आहे, आता करतो चालू. <laughs> 9 तर वाजले, होत आहे का नाही आज? करतो चालू तर करतो. डिअर पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तुम्हाला माझी मनापासून विनंती आहे की एक नाशिक फाट्यावरती मोठा बोर्ड लावावा आणि त्याच्यावरती स्पष्ट लिहिलेलं लांबूनच ओळखू आलं पाहिजे की बुवा मुंबईकडे कोणता रोड जातो आणि नाशिककडे कोणता रोड जातो. काय होतं, नवीन लोकांना माहीतच होत नाही की बुवा आता काय होतं, काही ठिकाणी मेन रोड वरून जातो आणि उप रोड म्हणजे आता तिथं नाशिकसाठी रोड फुटतो, त्याच्यामुळं उप रोड हे होय नाशिक रोड, त्याच्यामुळं गोळ होतो. आता नाशिकसाठी वरून जायचे आणि मुंबईसाठी खालून जायचे, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांचा गोळ होतो की बुवा मी नेहमी बघतो की तिथं आल्यावर लोक गाडी खालून जायचं वरून जायचं असा प्रश्न पडतो की लोकांना. त्याच्यामुळं मोठा बोर्ड लावावा की बुवा नाशिक वरून जायचंय, मुंबई खालून जायचंय. आणि इथं हडपसरला सुद्धा तिथं गाडी तळच्या तिथं सासवडसाठी लोकांना लवकर कुठून जायचे ते मिळत लागत नाही. सोलापूर रोड सरळ आहे ते ठीक आहे, पण सासवडसाठी बरेच लोक तिथं पण कन्फ्यूज होतात की बुवा सासवड रोड लेफ्ट घेऊन परत राईट असतो. पण लोकांना कसं असतं, लोकांचं म्हणजे आपला समज काय झालेला असतो की बुवा लेफ्ट घेतलं म्हणजे तो रोड लेफ्टकडेच जातो. पण बरेच रोड असे लेफ्ट घेऊन आता तुम्हाला सासवडला काय सिच्युएशन आहे ते तुम्हाला माहिती आहे की बा सासवड रोड हडपसरवरून कसा जातो वरून. ते नवीन लोक जो माणूस पहिल्यांदा आलो येतो ना तिथं, तो माणूस 100% तिथं कन्फ्यूज होतो. आणि हे मी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे सासवड रोडला सुद्धा आणि इथं नाशिक रोडला सुद्धा. तर तुम्ही ते एक बोर्ड लावून ते समस्या निवारण करू शकता, तर नक्की करा. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर <laughs> तुमचं काय म्हणणं आहे या विषयावर? आणि मला सरकारला सुद्धा विनंती आहे की बुवा असे डोकं फिरलेले लोक रस्त्याने फिरत असते, त्याच्यामुळे तुम्ही जागोजागी रस्ता क्रॉस करायला फ्लायओव्हर द्या. म्हणजे ते नसतं का चालत जाणाऱ्या माणसांसाठी ते बारीक बारीक पोल लावतात मध्ये, त्यातून फक्त चालत जाणारे माणसं जाते, तसं करा तुम्ही जागोजागी. का तर हे लोक आता हे हा बाणेरमध्ये ही घटना घडलेली आहे की बुवा तिथं मुंबई बँगलोर हायवेला 3 पदरी हायवेला जिथं कंटिन्यू गाड्या 80-90च्या स्पीडने चालत चालत असतात, ते त्या हायवेला हे लोक चालत रस्ता क्रॉस करत होते. जर चुकून जर त्या माणसाचा एक्सीडेंट झाला असता तर आता माझ्या गाडी डॅश कॅम होतं म्हणून विषय सोडा, पण जर डॅश कॅम नसतं ना तर लोकांना वाटतं की बा फोर व्हीलरवाल्यानेच चालत जाणाऱ्या माणसांना उडवलं. तर या म्हणजे आता कसं आहे, सांगायचं तात्पर्य हे की निर्दोष माणसाला या अशा लोकांमुळं मोकार दोषी ठरवण्यात येतं. तर गव्हर्नमेंटला पण माझी विनंती राहील की बुवा तुम्ही अशा लोकांवर काहीतरी करा आणि ड्रायव्हर लोकांना विनंती राहील की बुवा डॅश कॅम बसून घ्या. असं जर हुकून चुकून उरफाट्या बुद्धीचा कधी माणूस आपल्या समोर येईन सांगता येत नाही. आता हे मनात बी नव्हतं, ध्यानात बी नव्हतं, मी बरं तरी ब्रेक दाबला. माझी चांगली 80-90च्या स्पीडने, 90च्या नाही पण 70-80च्या स्पीडने गाडी होती. तर तो माणूस अचानक माझ्यासमोर आला, तर मी ब्रेक दाबला, तो पुढचा वाचला, पण यदा कदाचित मागच्या माणसाचं जर लक्ष नसतं तर मागचा माणूस पण मला येऊन ठोकू शकला असता. अशा सिच्युएशनमध्ये डॅश कॅम फार कामी येतं. तर जे लोक कंटिन्यू रोडवर असतात त्यांनी एकदा डॅश कॅम एकदाच खर्च होतो, पण या अशा वेळेस टेन्शन राहत नाही. आता वाजले 12:30. आता आलोय बावधनमध्ये, आपला धंदा झालाय 1000-1100 झालाय काहीतरी. आता चाललोय जेवायला. <laughs> आता गप कोणी एक आडवा गेला. <laughs> आता काय, चला ते ठीक आहे, चला जेवायला चालू. आता जेवण करून तुम्हाला अपडेट करतो. जे लोक नवीन गाडी घ्यायचा विचार करतायत किंवा नवीन ड्रायव्हिंग लाईन मध्ये येण्याचा विचार करतायत त्या लोकांसाठी हा मोठा, खूप मोठा धडा आहे की बुवा आपल्याकडून ऍक्सिडेंट कधीच होणार नाही हे कोणीच शुअरिटी देऊ शकत नाही. ऍक्सिडेंट होण्यासाठी फक्त आपण कारणीभूत नसतो, समोरचा आणि पाठीमागचा माणूस सुद्धा कारणीभूत असतो. एखाद्या माणसाच्या महिन्यात 3 ऍक्सिडेंट झालेत तर 100% त्याचीच चुकी असेल असं आपण सांगू शकत नाही. म्हणजे आता तुमच्या ह्या व्हिडिओवरून लक्षात आलं असेल की बुवा हे कडू सत्य असतं, हे आपल्याला मान्यच करून चालावं लागतं की बुवा आपला कधी ना कधी ऍक्सिडेंट होऊ शकतो. त्याच्यामुळं ड्रायव्हिंग लाईन मध्ये येताना आपलं हे लक्ष फार म्हणजे एका जागेवर. आता मला तर मोबाईलचं फार वेड आहे, म्हणजे टॉयलेटला जाताना सुद्धा मी 2-2 मोबाईल संग घेऊन जातो, पण गाडी चालवताना कधीच मोबाईल बघत नाही. आता विषय सोडून द्या, व्हिडिओ बनवतोय, पण आता म्हणजे सांगायचं तात्पर्य की बुवा कस्टमर असले तर बघतच नाही, पण मोबाईल गाडी चालवताना किंवा आपलं थोडक्यात लक्ष समोरच पाहिजे. आणि ऍक्सिडेंट होईल का नाही ही आपण असं नाही होणार असं सांगू शकत नाही, कधी पण होऊ शकतो. तुम्ही असं नका समजू की बा ऍक्सिडेंट झाला तर आम्ही समोरच्या कोण समोर भरपाई घेतो, तर प्रत्येकाच वेळेस भरपाई भेटेन असं नाही. आता समजा मी समोरच्या माणसाला समजा त्याला वाचवण्याच्या चक्करमध्ये ब्रेक खाल्ला असता तर मागच्या माणसाने येऊन जर धडकिवलं मला तर त्याला कशी भरपाई मागायची? <laughs> त्याला म्हणायचं तू येऊन धडकला मला.
आणि अशा वेळेस काय होतं, जर अचानकच ब्रेक मारलेला असेल तर अचानक 7-8 गाड्या एका वेळे एका मागे एक धडकत आहेत, तर उलट त्यांना भरपाई मागायची दिली सोडून तेच आपल्याला भरपाई मागत आहेत, तूच ब्रेक मारला. तर असं बी बऱ्याच लोकांसोबत झालंय की बाबा एखाद्याने पुढच्याला वाचवण्याच्या चक्करमध्ये ब्रेक आणला अर्जंट आणि आपली भरपाई भेटायची तर लांबच राहिली, पण दुसऱ्यांनीच आपल्याकडून भरपाई घेतली की बाबा तूच ब्रेक आणला. <laughs> आता माझ्यासोबत तर नाही झालं असं कधी, पण असं होतं, ऐकू नये मी. मस्तपैकी जेवण करून आलोय, आता केले चालू होते का नाही. 1000 रुपये झालेच बस सकाळ धरून. आता वाजले तर 1 वाजून 42 मिनिटं. जाऊ द्या, जेवढे होते तेवढे, लय टेन्शन नाही घ्यायचं. नुसता पैसा पैसा पैसा, आपल्या जीवाला बी काय महत्व आहे का नाही. चालू आहे खराडीत मस्तपैकी नॉनस्टॉपमध्ये गाडी चालवत होतो आणि आकोट येऊन आणलं होतं कस्टमरला. कस्टमर म्हणले 10 मिनटं थांबायचे, परत लगेच रिटर्न जायचे. म्हणलं येणार का, म्हणलं येतो, काय त्याला काय मोठी गोष्ट आहे, आपली एकच ट्रिप राहिली लॉक तुटायला, म्हणलं येतो, काय अडचण नाही. मग तेवढं 10 मिनटं आराम पण होईल आणि भाडं पण होईल, तेवढंच कमिशन वाचन. तसं म्हणा उबर कमिशन बी नाही एवढं घेत, पण रिटर्न देणे काय करता. ठीक आहे, चला असू द्या, प्रायव्हेट आज एक ट्रिप होईल म्हणायची. आत्ता वाजलेत 5 वाजून 50 मिनटं. आत्ता जस्ट CNG भरला आणि आता चाललो आहे घरी. एकच ट्रिप राहिली आपली टार्गेटला. प्रायव्हेट ट्रिप म्हणजे ते ज्यांना नेलं त्यांना इथं सोडलं तर मस्तपैकी घराकडची ट्रिप घेतो आणि जातो. राईट 7 वाजता तर जाते घरापर्यंत. मस्तपैकी नियोजन होते आज. राईट टार्गेट तुटून. अशा पद्धतीने शेवटची राईड तुमच्यासमोर कंप्लीट करत आहे. ओके, किती? 1800, 1800 वाढ, अरे वाढ की 286, 3188 आणि प्लस 300 रुपयाची प्रायव्हेट ट्रिप आणलेली आहे. म्हणजे किती झाले? समजा हे 3200 धरा, 3200 आणि 3500 रुपयाचं थोडक्यात काम झालेलं आहे. आता वाजल्यात 7 वाजून 53 मिनटं, 3500 रुपयाचं काम झालेलं आहे. मस्तपैकी 1100 रुपये इन्सेंटिव्ह भेटला. आत्ता चाललो आहे घरी, मस्तपैकी नऱ्यात आलो. लवकरच आलो असतो पण मला लवकर रूम कार्डची ट्रिपच भेटली नाही. तुम्ही आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.